सीना नदीकाठच्या अनेक गावातील लोकांचे स्थलांतर करण्यात आलंय. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. दक्षिण सोलापुरात तहसीलदार किरण जमदाडे, मद्रुप अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, मदर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, गट विकास अधिकारी शंकर कवितके यांच्यासह दक्षिण सोलापूर माजी उपसभापती संदीप टेळे, सरपंच शशिकांत बिराजदार, ग्रामसेवक निलप्पा येळमेली, सर्कल सरकाची तलाठी रमेश बाबलादी, माजी सरपंच शांतकुमार गडदे, यल्लप्पा कोळी, माजी उपसरपंच अरविंद शेतसंधी, पोलीस पाटील सैपन बेगडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महासिद्ध हंडे, माजी उपसरपंच इराणा बनसोडे, उपसरपंच विठ्ठल नरोटे, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा टेळे, अप्पाराव एडगे यांच्यासह ग्राम सुरक्षा दलाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तालुक्याचे बीडीओ साहेब, कविते साहेब व तसे अ, मंडल अधिकारी काजी साहेब व अ, तलाठी बबला साहेब या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांना एक सूचना देणार आहेत. या ठिकाणी सगळ्यांनी कट्ट्यावर बसलेल्या लोकांनी सगळ्यांनी इकडे या बघू. सगळ्या नागरिकांना, ग्रामस्थांना.
लोकांनाच माहित आहे, आपल्या इथं पण पाण्याची वाढ दिसते. इथे जी वाढ दिसते ही खूप कमी आहे अजून. नदीच्या उगमापासून सुद्धा पाणी अजून कुठेही ओसरलेलं नाही. सगळीकडे पाणी अजून वाढत चाललंय. माढामध्ये काल आपण असं म्हणत होतो की खूप नुकसान झालं, तिथले आपण बरेचसे व्हिडिओ बघितले. ते व्हिडिओ आपल्यापर्यंत आले, ते बघून आपण म्हणतो की खूप नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं. पण अजून तिथं पाणी वाढतंय, ते पाणी अजून आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. ते पोहोचल्यानंतर इथं चित्र वेगळं दिसणार आहे. त्यामुळं आपल्या गावातले जे ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, महसूल विभागाचे जे लोक आहेत, ही लोक जी तुम्हाला सांगतायत त्या पद्धतीने सगळ्यांनी कार्यवाही करा. ती ज्या लोकांना सांगतायत बाहेर निघा, त्या लोकांना निघावंच लागणार आहे. आता लोकांना वाटते पाणी खूप लांब आहे, म्हणून तुमच्याकडे वेळ पण आहे. आता सगळ्यांनी आपापलं जे साहित्य आहे ते साहित्य बांधून वाहनं करून बाहेर निघायच्या प्रयत्नात राहा. कारण आता आम्ही बोलताना असं समजलं की लोकांना वाटतं की आमच्या इथं पाणीच येणार नाही. आजपर्यंत कधी पाणी आलं नाही, ह्या भ्रमात कोणी राहू नका. कारण बऱ्याच वेळा असं वाटतं की एकोणीसला पाणी आलं, वीसला पाणी आलं, मग त्याच्यापेक्षा जादा येईल का? तर हे काय एकामेकाचे रेकॉर्ड चेक करायची वेळ नाही. दोन दिवस आपल्याला घर सोडावं लागलं म्हणून काय खूप मोठं नुकसान होत नाही. पण जर का घरामध्ये पाणी आलं, आपलं कुटुंब त्यावेळी असतंय. बऱ्याच वेळा कुटुंबातले एक जण म्हणतं, अरे काय पाणी येत असतंय का, राहू आपण. पण त्या एकट्यामुळं अख्खं कुटुंब विटेला धरू नका. सगळ्यांनी बाहेर निघणं योग्य राहील. जिथं जिथं आपले पै पाहुणे आहेत त्यांच्याकडे जावा. ज्यांना कुठेही जायची सोय नाही तिथे ग्रामपंचायत मार्फत, महसूल विभागामार्फत पर्यायी व्यवस्था केलेली आहे.
सीना नदीकाठच्या गावकऱ्यांना महत्त्वाची सूचना प्रशासनाकडून देण्यात आली आहे. सीना कोळेगाव येथील खासापूर धरणातून अठ्ठ्याहत्तर हजार आणि चांदणी धरणातून एकोणचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग असा एकूण एक लाख सत्तावन्न हजार क्युसेक विसर्ग सीना नदीत होत आहे. त्यामुळे सीना नदीकाठावरील नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी.
तसेच पाकणी, शिवणी, तिऱ्हे, पाथरी, तेलगाव, डोणगाव, नंदूर, वडकबाळ, हत्तूर, होनमुर्गी, सिंदखेड, राजूर, औराद, बाळकोटा, हत्तरसंग, कुडल, बरूर गावच्या नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे. शेतात किंवा नदीकाठी राहत असाल तर ताबडतोब गावातील शाळेमध्ये स्थलांतरित व्हावे असे आवाहन करण्यात आले. पाण्याचा विसर्ग दुपारपासून वाढणार असून आपल्या कुटुंबांची काळजी घ्यावी.
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदी काठावरील शेतकरी, गावं असतील, नागरिक असतील, सर्वांना या निमित्तानं आज आवाहन करू इच्छितो की सीना नदीमध्ये दोन लाखाचा विसर्ग आज सुरू होत आहे. जवळपास पाच सहा तासापर्यंत आपल्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तात्काळ आपण आपण ज्या ज्यावेळेस चाळीस हजार पाणी चालू होतं त्यावेळेस अनेक घरामध्ये पाणी गेलं. थोडंसं आणखीन जास्त पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि वाढेल. त्यासाठी आपण ज्या ठिकाणी राहताय त्याच्याऐवजी सुरक्षित ठिकाणी आता राहावं आणि आपल्या सर्वांचा धोका टाळावा. लहान मुलांना सुद्धा नदीकाठी जाऊ देऊ नये. सर्व नागरिकांनी सुद्धा नदीकाठी फार जाण्याचा प्रयत्न करू नये. आपण आपल्या सुरक्षित ठिकाणी आपण स्वतः स्थलांतरित व्हावं, जेणेकरून जीवितहानी होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
नमस्ते, मी A P I Manoj Pawar, Mandrup police station, दक्षिण सोलापूर तालुका मधील सर्व ग्रामस्थांना आवाहन करतो की दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीच्या काठावर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सीना नदीमध्ये अंदाजे दोन लाख क्युसेक पाणी येणार आहे, तरी नदी काठील सर्व नागरिकांनी सतर्क राहावे व सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे, जेणेकरून कोणतीही वित्तहानी व जीवितहानी होणार नाही. काही अडचण असल्यास तात्काळ पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाशी संपर्क करावा. धन्यवाद.
सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. सीना नदीवर, सीना नदीच्या काठावर पाकणी, शिवणी, तिरे, तेलगाव, नंदूर या गावाला आम्ही विनंती केली आणि महसूल विभागाने, शासनाने, सगळ्यांनी आवाहनही केलं की नदीकडच्या गावाने स्थलांतरित व्हावे. तिरे आणि शिवणी गावकऱ्याला मी आवाहन करतो की संध्याकाळी सात नंतर पाणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि अचानक रात्री वाढ झाली तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमचे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, भैयासाहेब वळसंगकर असू दे, त्या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. सगळ्याला आवाहन करतो की आपण पूर येण्याची वाट बघू नका. आपल्याला वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण शिफ्ट व्हावं, जेणेकरून कुठली हानी होणार नाही, असं मी सर्व सर्व गावकऱ्या बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो.